जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन माहिती घेऊन आलो तुमच्या पुढे, ती म्हणजे भारतरत्न पुरस्कारविषयी. आता सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईचा पेपर जवळ आलाय, म्हणजे दिवस कमी राहिले, तितक्या दिवस वेळ भेटला होता मुलांना आणि त्यांना असं वाटत होतं बाबा कधी एकदा आमचा अभ्यास पूर्ण झालाय पण पेपर कधी होतोय, पेपरची डेट कधी येते ह्याची सगळ्यांची वाट बघत होते. पण निवडणुका झाल्या, पेपरची डेट पण आली, पण जसजशी डेट जवळ येते तसतशी मुलं कन्फ्युजन होत आहेत. प्रत्येक चॅप्टर केलाय त्यांनी तरी पण प्रत्येकाला भीती असते परीक्षेची, तर सगळ्यांना भीती वाटते. असं नाही की कुणी असा व्यक्ती नाहीच आहे की त्याला परीक्षेची भीती वाटत नाही. प्रत्येकाला थोडं नाही, जसे दिवस कमी कमी होत जातात तशी प्रत्येकाला भीती वाटत असते. पण त्यासाठी आपण एक भारतरत्न, आता तुम्हाला माहिती आहे भारत ज्या आपल्या देशामध्ये अनेक पुरस्कार देतात, महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये पुरस्कार दिले जातात, तर त्याच्याबद्दल चालू घडामोडीमध्ये ह्याच्याबद्दल शंभर टक्के तुम्हाला प्रश्न येतो. पोलीस भरती असो किंवा इतर स्पर्धा परीक्षा असो, त्यांच्यामध्ये चालू घडामोडी जास्त फोकस आहे आणि त्याच्यामध्ये जे पुरस्कार विशेष करून त्याच्यावरती तर प्रश्न हमखास एक दोन तीन म्हणजे एक ते पाच प्रश्न तर हमखास तुम्हाला विचारले जातात. आणि ह्या वर्षी म्हणजे भारतरत्नाबद्दल विशेष माहिती का घेऊन आलोय, कारण की ह्या वर्षी आपल्या भारत देशामध्ये पाच व्यक्तींना भारतरत्न हा पुरस्कार भेटलाय. तर त्या पाच व्यक्ती कोण आहेत, आतापर्यंत किती व्यक्तींना महाराष्ट्रातून पुरस्कार भेटलाय, पहिली व्यक्ती कोण आहे, या सगळ्याविषयी तुम्हाला मी आज माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. आता भारतरत्न, सगळ्यांनी भारतरत्न पुरस्काराबद्दल ऐकलं असेल. भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार मानला जातो. देशासाठी जे सर्वोच्च प्रतीचे काम करणाऱ्या, ज्या भारताची कीर्ती जगभरात वृद्धिगत करणाऱ्या व्यक्ती असतात, अशा व्यक्तींना हा सर्वोच्च पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. अनेकांना तर हा सन्मान मरणोत्तर दिला आहे, दिला गेला आहे. आणि हा सन्मान कुणा कुणाला दिला जातो? सेवा, कला, साहित्य, विज्ञान व विश्वशांती, मानस मानव विकास, कारखानदारी इत्यादी क्षेत्रातील लोकांना संधी सेवा बजावलेल्या, म्हणजे ज्यांनी समाजकार्य केले आपल्या देशामध्ये आणि आपल्या देशाचं नाव उमटवले त्यांनी, अशा व्यक्तींना हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला जातो. आणि अशा आपल्या महाराष्ट्रातील भरपूर व्यक्ती आहेत आणि भारतातल्या पण भरपूर व्यक्ती आहेत. पण जे काही ह्या पुरस्काराविषयी जे प्रश्न आपल्याला परीक्षा दृष्टीतनं जे महत्त्वाचे प्रश्न येतील त्याबद्दलच आपण अशी माहिती घेणार आहोत. चला तर मग आपण वळूया आपल्या माहितीकडे. बघा, आजचं मी तुम्हाला टायटलच सांगितले भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस, पण त्याचबरोबर पहिला आपण ह्याच्याबद्दल बॅकग्राऊंड पाहूया. आता बघा, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार हा भारतरत्न पुरस्कार. आता हा ह्याची सुरुवात कधी झाली? एकोणीसशे चोपन्न मध्ये ह्याची सुरुवात झाली. दोन फेब्रुवारी एकोणीसशे चोपन्न मध्ये ह्याची सुरुवात झाली आपल्या भारतामध्ये. तर प्रश्न असाही विचारू शकतो की बाबा भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर भारतरत्न पुरस्काराची सुरुवात आहे ती एकोणीसशे चोपन्न मध्ये झाली. आता हा कुणाच्या हस्ते दिला जातो? द्वारे म्हणजे कुणाच्या हस्ते हा पुरस्कार दिला जातो?
बघा, द्वारे म्हणजे कुणाच्या हस्ते हा पुरस्कार दिला जातो, तर सगळ्यांना माहिती हा पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते दिला जातो. त्यानंतर पुरस्काराची घोषणा ही आधीच केली जाते आणि त्यानंतर हा पुरस्कार दिला जातो. तर पुरस्काराची घोषणा ही पंचवीस जानेवारीमध्ये केली जाते. प्रत्येक वर्षी वर्षाच्या पहिल्या महिन्यात म्हणजे पंचवीस जानेवारीमध्ये पुरस्काराची घोषणा केली जाते आणि सव्वीस जानेवारी म्हणजे सव्वीस जानेवारी सगळ्यांना माहिती आहे प्रजासत्ताक दिन असतो, तर त्या दिवशी हा पुरस्कार दिला जातो राष्ट्रपतींच्या हस्ते. आणि ह्या पुरस्काराचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या पुरस्कारामध्ये कोणतीही रक्कम दिली जात दिली जात नाही. तर ह्या पुरस्कारामध्ये तुम्ही पाहिलं असेल, जसं आपण टायटल बघितलं, तुम्ही जर पाहिलं असेल तर ह्या पुरस्कारामध्ये सन्मान चिन्ह दिलं जातं. आता ते सन्मान चिन्ह कसं असतं तर बघा, पिंपळाच्या पानाच्या आकृतीचं सन्मान चिन्ह दिलं जातं. त्याचा जर तुम्ही पुढची साईड बघितली, ही पुढची साईड बघितली तर पिंपळाच्या पानावर सूर्याची प्रतिमा असलेली चिन्ह असतं व पाठीमा आणि देवनागरीमध्ये भारतरत्न कोरलेलं असतं. बघा, पहिली जी साईड असते फ्रंट साईड, त्याच्यामध्ये पिंपळाच्या पानाचा आकार आहे पुरस्काराचा, सन्मान चिन्हाचं जे सन्मान चिन्ह दिलं जातं आणि त्याच्यामध्ये सूर्याची प्रतिमा आहे आणि खाली देवनागरी लिपीमध्ये जी आपण लिपी यूज करतो त्या लिपीमध्ये भारतरत्न असं लिहिलेलं आहे. आणि त्याची जर तुम्ही बॅक साईड बघितली तर बॅक साईडला जे आहे ते भारताचे राजचिन्ह. तर भारताचं राजचिन्ह सगळ्यांना माहिती आहे, चार सिंहाचं तोंड असलेलं आपल्या भारताचं राजचिन्ह आहे, ते पाठीमागे त्या पुरस्काराची प्रतिमा आहे, म्हणजे जी पुरस्काराचं सन्मान चिन्ह आहे त्याच्या पिंपळाच्या पानाच्या आकारात फ्रंट साईडला भारतरत्न आणि सूर्याचं चिन्ह असतं आणि बॅक साईडला आपलं भारताचं जे राजचिन्ह आहे ते आहे. ओके, चला आता पुढे वळूया. आता बघा, एकूण पुरस्कार म्हणजे आता बघा नागरी पुरस्कार आहेत, चार प्रकारचे नागरी पुरस्कार, सर्वोत्त सर्वोच्च पुरस्कार हा भारतरत्न, त्याचबरोबर आपल्या भारतामध्ये पद्मविभूषण पुरस्कार दिला जातो, त्यानंतर पद्मभूषण दिला जातो आणि पुढचा पुरस्कार एक एक मिनिट आणि पद्मश्री. म्हणजे हे सर्वोच्च भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार जर तुम्ही पाहिले तर सगळ्यात पहिला येतो तो भारतरत्न पुरस्कार, पद्मविभूषण पुरस्कार, पद्मभूषण पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्कार. ओके, आता पुढे जाऊया आपण. आता बघा, भारतरत्न पुरस्कार सुरुवात एकोणीसशे चोपन्न मध्ये, जसं मी तुम्हाला सांगतो, दोन फेब्रुवारी एकोणीसशे चोपन्न मध्ये भारतरत्न पुरस्कार सुरुवात झाली. पण त्या टायमिंगला जेव्हा भारतात सुरुवात झाली त्या वर्षी सर्वप्रथम पुरस्कार भेटणारे व्यक्ती म्हणजे पहिले भारतरत्न पुरस्कार प्राप्त व्यक्ती विचारू शकता परीक्षेला, तर पहिले व्यक्ती आहेत पहिले व्यक्ती आहेत श्री राजगोपालचारी, एकोणीसशे चोपन्न मध्ये त्यांना पुरस्कार भेटलाय. त्याच वर्षी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांना पुरस्कार भेटलेला आहे आणि त्याच वर्षी डॉक्टर सी व्ही रमन यांना पुरस्कार, म्हणजे पहिले जे तीन व्यक्ती आहेत सी राजगोपालचारी, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण आणि डॉक्टर सी व्ही रमन यांना, ह्या तिघांना ज्या वर्षी सुरुवात झाली पुरस्काराची त्या वर्षी या तिघांना पुरस्कार प्राप्त झालाय. आता मी तुम्हाला पहिले सांगितलं की भारतरत्न पुरस्कार राष्ट्रपतीच्या हस्ते दिला जातो. आता एक मला सांगा ज्यावेळी यांना पुरस्कार भेटला तेव्हा देशाचे राष्ट्रपती कोण असतील? तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या देशाचे प्रथम राष्ट्रपती जे होते ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते ह्या तीन व्यक्तींना पुरस्कार देण्यात आला आहे. त्यानंतर मग ह्याच्यामध्ये असा प्रश्न एक विचारू शकतात, म्हणजे प्रत्येक वर्षी येतोच हा प्रश्न, प्रत्येक पेपरमध्ये असतोच. पहिला भारतरत्न पुरस्कार प्राप्त महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण होती? तर पहिला भारतरत्न पुरस्कार प्राप्त महाराष्ट्रीयन व्यक्ती डॉक्टर महर्षी धोंडू केशव कर्वे. हा एकदम इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि हा प्रत्येक ह्याच्यामध्ये विचारला जाऊ शकतो, त्यामुळे कन्फ्यूज न होता महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती तर डॉक्टर महर्षी धोंडू केशव कर्वे असतात आणि भारतातली पहिली व्यक्ती तर तीन व्यक्तींना भेटले म्हणजे या तीन व्यक्तींचा समावेश होतो. ओके, चला तर आपण नेक्स्ट पेजकडे जाऊया. त्यानंतर मग आतापर्यंत महाराष्ट्रातील किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार भेटलाय? आपण आपण महाराष्ट्र लेवलच्या स्टेट लेवलची जी एक्झाम देतो, पोलीस भरती किंवा अदर सर्व एक्झाम आहे, त्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे प्रश्न असेल त्याबद्दल आपण बोलतो आता सध्या. मग आता आपल्या महाराष्ट्र दृष्टिकोनातून आपण विचार केला तर आतापर्यंत महाराष्ट्रातील नऊ व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार प्राप्त झाला आहे. ओके, आणि भारतातून बघून गेलं तर अशा भरपूर व्यक्ती आहेत. ओके, आता बघा त्याच्यामध्ये पहिली व्यक्ती जसं की मी तुम्हाला सांगितलं डॉक्टर महर्षी डॉक्टर महर्षी धोंडू केशव कर्वे यांना एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये पुरस्कार प्राप्त झालाय. दुसऱ्या व्यक्ती आहेत डॉक्टर पांडुरंग वामन काणे यांना एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये पुरस्कार प्राप्त झालाय. तिसऱ्या व्यक्ती आहेत आचार्य विनोबा भावे, पण आचार्य विनोबा भावे यांना मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला होता आणि तो भेटलाय त्यांना एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये. चौथी व्यक्ती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला. सगळ्यांना माहिती आहे ह्या व्यक्तीबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपली भारताची राज्यघटना लिहिली होती, जे मसुदा समितीचे अध्यक्ष होते, असे आपले डॉक्टर. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं जे आपल्या देशाचं नाव उच्च स्तरावरती नेतात अशाच व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो आणि त्या सगळ्यांचीच नावं तुम्हाला बघायला भेटतील. तर त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पण मरणोत्तर पुरस्कार एकोणीसशे नव्वद मध्ये देण्यात आला होता. त्यानंतर मग पाचवे व्यक्ती होते जे आर डी टाटा यांना एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पुरस्कार देण्यात आला होता. नेक्स्ट, त्यानंतर मग सहावी व्यक्ती होती लता मंगेशकर यांना दोन हजार एक मध्ये यांना दोन हजार एक मध्ये पुरस्कार देण्यात आला होता. सातवी व्यक्ती होती पंडित भीमसेन जोशी यांना दोन हजार आठ मध्ये हा पुरस्कार देण्यात आला होता. त्यानंतर मग सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही या व्यक्तीलाच ओळखता, सचिन तेंडुलकर यांना दोन हजार तेरा मध्ये हा पुरस्कार देण्यात आला होता, भारतरत्न पुरस्कार. त्यानंतर नानाजी देशमुख यांना मरणोत्तर पुरस्कार प्राप्त झालाय आणि तो त्यांना दोन हजार एकोणीस मध्ये भेटला होता. म्हणजे लास्ट दोन हजार एकोणीस पर्यंत महाराष्ट्रातल्या व्यक्तींना नऊ व्यक्तींना पुरस्कार भेटले होते. ओके, ह्या महाराष्ट्रातल्या व्यक्तीला. आता पुढे प्रश्न असा येऊ शकतो, प्रथम भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारी महिला कोण? महिला जर तुम्हाला विचारलं तर त्याच्यामध्ये नाव येईल इंदिरा गांधी, ज्यांना तुम्ही सगळे ओळखता आणि त्या आपल्या भारत देशाच्या प्रथम महिला पंतप्रधान देखील होत्या. त्यांचा काळ होता एकोणीसशे बहात्तर, हा त्यांनी पंतप्रधानपदी काम केलं होतं. ओके, नेक्स्ट बघा आता दोन हजार चोवीस मध्ये जसं की मी तुम्हाला बोलले, आता जे आपल्याला सध्याची चालू घडामोडी लेटेस्ट अपडेटमध्ये प्रश्न विचारले जातात, चालू घडामोडी जास्त भर दिला जातो, त्याच्यामध्ये चोवीस मध्ये किती व्यक्तींना पुरस्कार प्राप्त झाला सगळ्यांना माहिती आहे, पाच व्यक्तीने ह्या वर्षी पुरस्कार प्राप्त झाला होता भारतामध्ये. ओके, आता ह्याच्यामध्ये बघा पुरस्कार क्रमांक पाच व्यक्ती होत्या. बघा पुरस्कार क्रमांक, तर हा पुरस्कार क्रमांक सत्तावीस आहे. आता प्रत्येक वर्षी दोन तीन चार व्यक्तींना पुरस्कार देऊ शकतात, पुरस्कार क्रमांक एकच राहणार आहे, पण जे पुरस्कार व्यक्ती आहेत त्यांचा क्रमांक चेंज होतो. मग आता ह्या वर्षी जो पुरस्कार दिला दोन हजार चोवीस मध्ये जो पुरस्कार दिला भारतरत्न पुरस्कार दिला, तो पुरस्कार क्रमांक होता सत्तावीस आणि एकूण चार व्यक्तींना चोवीस मध्ये भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता. विचारू शकतात की दोन हजार चोवीस मध्ये किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार दिला होता, माय मिस्टेक सॉरी, तर एकूण पाच व्यक्तींना पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता. ओके, चला तर आपण त्या पाच व्यक्तींबद्दल माहिती घेऊया. बघा सगळ्यात पहिले कर्पुरी ठाकूर, ओके, त्यांना मरणोत्तर हा पुरस्कार जाहीर होता आणि ती एकोणपन्नासवी व्यक्ती होती. पुरस्कार क्रमांक सत्तावीसवा होता पण व्यक्ती होती एकोणपन्नास व्यक्ती होती. तर आता कर्पुरी ठाकूर थोडक्यात आपण माहिती घेतली तर ते बिहारचे अकरावे मुख्यमंत्री दोन वेळा झाले होते. ओके, दुसरी व्यक्ती आहे लालकृष्ण अडवाणी, ह्यांना तर तुम्ही सगळेजण ओळखता. ही पुरस्कार प्राप्त व्यक्ती होती पन पन्नासावी. आता जर लालकृष्ण अडवाणीबद्दल आपण माहिती घेतली थोडक्यात तर ते आपल्या भारताचे सातवे उपपंतप्रधान होते. एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चार मध्ये त्यांनी भारताचे उपपंतप्रधान म्हणून काम केलं आहे. त्यानंतर ते भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, म्हणजे आता सध्या जे आपल्या भारतामध्ये ज्यांचं राज्य चालू आहे, ज्याचं सरकार आपण म्हणतो बीजेपीचं, तर भारतीय जनता पार्टी जसं अध्यक्ष होते ते, आणि भारतीय जनता पार्टीचे पहिले पंतप्रधान हे लालकृष्ण अडवाणी होते. सध्या आपण बीजेपीचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदीजी. तर जे भारतीय जनता पार्टीचे म्हणजे बीजेपीचे जे पहिले पंतप्रधान होते ते होते आपले लालकृष्ण अडवाणी आणि त्यांना ह्या वर्षी भारतरत्न हा पुरस्कार भेटला आहे. त्यानंतर मग नेक्स्ट बघूया आपण. त्यानंतर बघा तिसरे व्यक्ती होते पी व्ही नरसिंह राव, ह्यांना मरणोत्तर हा पुरस्कार प्राप्त झाला आहे, म्हणजे मरणोत्तर भेटला आहे. त्यांचा नंबर होता क्रमांक व्यक्ती होती एकावन्नवी. आणि आता ह्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेतली तर हे भारताचे नववे पंतप्रधान होते आणि त्यांचा यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव मध्ये भारताचे नवे पंतप्रधान म्हणून काम केलं होतं. त्यानंतर मग पुढचा व्यक्ती आहे चौथ्या व्यक्ती चौधरी चरण सिंह, ह्यांना देखील मरणोत्तर पुरस्कार प्राप्त झाला आहे आणि ते बावन्न पुरस्कार व्यक्ती प्राप्त व्यक्ती बावन्नवी होती आणि ते भारताचे पाचवे पंतप्रधान प्लस उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते. भारताचे पाचवे पंतप्रधान प्लस उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर मग पाचवी व्यक्ती सगळ्यांनाच माहिती आहे एम एस स्वामीनाथन, ह्यांना देखील मरणोत्तर पुरस्कार जाहीर झाला होता. पण त्रेपन्न व्यक्ती होते आपले एम एस स्वामीनाथन, ते होते भारतातील हरित क्रांतीचे जनक होते. आता मला तुम्हाला कमेंटमध्ये एक प्रश्न विचारायला आवडेल, तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघितला त्याबद्दल धन्यवाद. पण एम एस स्वामीनाथन हे मरणोत्तर त्यांना पुरस्कार प्राप्त झाले, ते भारतातील हरित क्रांती जनक होते. जगातील हरित क्रांतीचे आणि महाराष्ट्रातील हरित क्रांती जनक कोण होते त्यांनी मला कमेंटमध्ये उत्तर दिलं द्यायचं आहे. ओके, तर अशी आपण माहिती घेतली पूर्ण भारतरत्न पुरस्काराबद्दल. ह्याच्यावरती तुम्हाला एक दोन प्रश्न जरी विचारले तरी ह्याच्यामधून विचारले तर ना शंभर टक्के तुमचं उत्तर बरोबर येईल. पण तुम्ही जर व्यवस्थित काळजीपूर्वक व्हिडिओ बघितला असेल आणि तुमच्या नोटबुकमध्ये जर जे पॉईंट जे मी तुम्हाला सांगितले ते जर तुम्ही नोट डाऊन करून घेतले असेल तर शंभर टक्के तुम्हाला ह्याचा फायदा होईल. चला तर मग अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा. जे काय अपडेट माझ्यापर्यंत येत जाईल ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत जाईन. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा जेणेकरून हा आपला जो व्हिडिओ आहे ते अनेक मुलांपर्यंत पोहोचला जाईल. जी इम्पॉर्टंट माहिती आहे परीक्षा दृष्टिकोनातून ती अनेक मुलांना भेटून जाईल. चॅनलला सबस्क्राईबर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा, कारण की एक व्हिडिओ बनवायला बाळांनो खूप मेहनत घ्यावी लागते आणि ती मेहनत आम्ही तुमच्यासाठी घेतो. तुम्ही जर एक लाईक दिला तर खूप समाधानी वाटते आम्हाला, त्यामुळे चॅनलला लाईक करत जा. ओके, आणि अनेक मित्रांमध्ये तुमचा हा व्हिडिओ शेअर करत जा. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ.